नमस्कार मित्रांनो, आज आपण कोणती कागदपत्रे गहाळ झाल्यास अथवा ती डिस्ट्रॉय झाल्यास किंवा त्याचं काही बरं वाईट झाल्यास आपल्याला भुर्दंड लागू शकतो या संदर्भात माहिती जाणून घेणार आहोत मित्रांनो. मित्रांनो, आपण नेहमी नेहमी आपल्या या कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर कायदेविषयक माहिती देण्याचा प्रयत्न करीत असतो. तर तुम्ही आमच्या अद्याप जर कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. चला तर मग मित्रांनो, कायद्याचं म्हणजेच तुमच्या फायद्याचं बोलूया. एक कोणती कागदपत्रे म्हणजे जी कागदपत्रे आपल्याला जर कागदपत्रे ती हरवली अथवा ती कागदपत्रे कुठं लॉस झाली, डिस्ट्रॉय झाली म्हणजे जळली किंवा एखाद्या ही दही झाले, तर ती कागदपत्रे आपल्याला नसल्यानंतर त्या कागदपत्रांचा आपल्याला जर काही करायचं असेल अथवा त्या कागदपत्रांची पूर्तता करण्यासाठी भुर्दंड लागतो, अशी कोणती कागदपत्रे आहेत त्याबद्दल आपण जाणून घेणार आहोत मित्रांनो. तर आणि ती कागदपत्रे हरवल्यानंतर काय करायचं किंवा काय करावं लागतं हे देखील या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर कोणती कागदपत्रे महत्त्वाचा विषय. कागदपत्रे म्हणजे की आपण जर LICच्या पॉलिस्या काढल्या असतील अथवा एखाद्या संस्थेकडे आपण पैसे भरतोय आणि ते पैसे आपल्याला पुढे चालून भविष्य काळामध्ये आपल्या भविष्याची इन्व्हेस्टमेंट म्हणून जी आज एखाद्या कंपनीकडे असो अथवा जिथं बी आपण आर्थिक भांडवल गुंतवतो, बँकेच्या एफड्या असो, if any जे काही डॉक्युमेंट्स आहेत, जे डॉक्युमेंट्स हरवल्यानंतर आपल्याला त्याचा भुर्दंड होतो, अशी सगळी कागदपत्रे आपण जपून ठेवली पाहिजेत. कारण LICच्या पॉलिस्या ही पॉलिसी संपल्यानंतर त्या पॉलिसीच्या अस्तित्वात असणारा जे ओरिजिनल डॉक्युमेंट आहे ते नसेल तर ते LIC office असेल अथवा कोणती संस्था आहे ज्या संस्थेमध्ये आपण वित्त गुंतवलंय म्हणजे पैसे गुंतवलेत आणि भविष्य काळामध्ये आपल्याला प्रॉफिट मिळणार आहे, जे आपल्याला पैसे मिळणार आहेत की आपण आज त्याची इन्व्हेस्टमेंट करतोय ते हप्त्यामध्ये करतोय अथवा म्हणजे इयरली मंथली जे काही इन्व्हेस्ट करतोय त्या इन्व्हेस्टमेंटचे जे काही डॉक्युमेंट्स आहेत ते त्यावेळेस त्याची ज्याची टर्म पूर्ण होणार आहे ते टर्म पूर्ण झाल्यानंतर आपल्याला त्या डॉक्युमेंटची गरज पडणार आहे. तर ते डॉक्युमेंट हरवल्यानंतर म्हणजे आपण उदाहरणार्थ LICची पॉलिसी घेतो, LICची पॉलिसी काढल्यानंतर ती पॉलिसी जर आपल्याकडून गहाळ झाली अथवा हरवली आणि ती पॉलिसी आपण ज्यावेळेस मॅच्युअर होते ते मॅच्युअर झाल्यानंतर आपण LIC ऑफिसमध्ये जातो आणि माझी पॉलिसी मॅच्युअर झाली तर त्यासाठी आपल्याला ते ओरिजिनल डॉक्युमेंट मागितलं जातं. परंतु जर आपल्याकडे उपलब्ध नसेल तर त्यासाठी आपल्याला 500 रुपयाचा स्टॅम्प घ्यावा लागतो. त्या स्टॅम्पवरती सदरची पॉलिसी हरवली आहे, गहाळ झाली आहे, त्याचं कारण लिहावं लागतं, त्याचं ॲफिडेविट करावं लागतं. त्यासाठी आपला वेळ आणि पैसा खर्च होतो.
मग बॉन्ड द्यावा लागतो. त्यासोबतच म्हणजे LIC असो, बँकांच्या एफड्या असो किंवा पोस्टाच्या पावत्या असो. आता हे सगळं जे आपण पाहिलंय ते जिवंतपणी जर प्रॉब्लेम झाला, पावती हरवली तर लागतं. पण एखादा व्यक्ती जर पॉलिसी काढून मयत झाला आणि त्याच्याकडे ती ओरिजिनल पॉलिसी नसेल तर त्याच्या वारसांना त्या ऑफिसमध्ये जाऊन त्यांच्या विरोधात, म्हणजे त्या ऑफिसमध्ये जाऊन त्या ऑफिसमध्ये आपल्याला त्या पॉलिसीबद्दल ॲफिडेव्हिट, इंडिमनिटी बॉन्ड आणि वारस जे आहेत त्या वारसांनी एक वेगळं ॲफिडेव्हिट करून द्यावं लागतंय आणि त्या पद्धतीने आपल्याला मग त्या जी काही रक्कम मिळणार आहे ती रक्कम मिळते. तर मित्र, अशाच प्रकारची नवनवीन कायदेविषयक माहिती जाणून घेण्यासाठी अद्याप जर तुम्ही आमच्या कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. त्यासोबतच ऑफिशियल इंस्टाग्राम व फेसबुक पेजला फॉलो जरूर करा. धन्यवाद.